यावेळी मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या हस्ते शहापूर पोलीस स्टेशनच्या कोनशिलेचे अनावरण झाले. तसेच त्यांनी नूतन इमारतीची पाहणीही केली. उपस्थितांना संबोधित करताना मुख्यमंत्री म्हणाले, Ichalkaranji व परिसराच्या विकासाबद्दल जे काही प्रस्ताव येतील त्याला तातडीने मान्यता देण्यात येईल. यावेळी आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे साहेब यांनी एकाच वेळी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल त्यांचे कौतुकही त्यांनी केले. यावेळी Ichalkaranji विधानसभा मतदारसंघातील 713 कोटी रुपयाहून अधिक विविध विकास कामांचे ऑनलाईन उद्घाटन, शुभारंभ व लोकार्पण झाल्याची घोषणा त्यांनी केली. यात 130.60 कोटी रुपयांच्या केंद्र शासन पुरस्कृत लघु व मध्यम नगरांसाठी नागरी पायाभूत सुविधा विकास योजना अंतर्गत Ichalkaranji शहरातील वाढीव कबनूर व शहापूर भागासाठी भुयारी गटार योजना राबवणे व 18 दलदली क्षमतेचे मलशुद्धीकरण केंद्राचे लोकार्पण, 488.67 कोटी रुपयांचे नगरोत्थान महाअभियान अंतर्गत अस्तित्वातील भुयारी गटार योजनेचे बळकटीकरण करणे व योजना विकसित करणे या कामाचे उद्घाटन, 31.37 कोटी रुपयांच्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत शहरात विविध ठिकाणी एकूण 6 पाण्याच्या टाक्या उभारणे, पंपिंग मशीन तसेच दाबनलिका टाकणे इत्यादी कामाचे उद्घाटन, 59 कोटीच्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 10 रस्ते कामाचे भूमिपूजन, 4 कोटीच्या शहापूर पोलीस स्टेशनचे उद्घाटन तसेच इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सार्वजनिक आरोग्य विभाग, कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री Kolhapur प्रकाश आबिटकर, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, आमदार शिवाजीराव पाटील, मुख्यमंत्र्यांचे अतिमुख्य सचिव विकास खारगे, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत माहूरकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, Ichalkaranji महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, उपविभागीय अधिकारी Ichalkaranji मोसमी चौगले उपस्थित होत्या.